सकाळ सकाळ उठलो, चाललो कल्याण. इकडे नेरळला आलो तर इकडे कुत्रा पण नाही दिस. एक कोणतरी आलाय स्कूटीवाला. ट्रेन मध्ये चढलो, थोडीशी गर्दी आहे. कल्याणला पोचलो तर तिथं मोठ्या शिड्या लावलेल्या. टाकला पाय, चढलो पटकन. सामान होता जरासा, तो घेतला. ट्रेन मधनं कांच्यानी जीव दिला, काय बोलाचे, सणासुदीला. आतमध्ये गेलो तर बघतोय तर ह्यो मोठा डॉन बसलाय. त्याच्या अंगात बघा किती खुजली आहे. तो बघ, काय बोलाचे ना काय राचे. इथं पाऊस नाही पडत, काय नाही ना, छत्री घेऊन चाललाय. फलावाल्याच्या दुकानात आलो, अर्धा किलो म्हणजे दोनच बसत. हे दोन कुणाला पुराचं? दोन लाइटिंग घेतल्या. साई मंदिरला आलो, मोदकांच्या दुकानात. दुर्ग्यांचा पोर पण घेत होता. यो आम्हाला दररोज नेतो कॉलेजला. हे आतापासूनच प्रॅक्टिस करते. एकतर आपल्याला आरती नाही म्हणून तिला शिकवते जरा जरा. दीपक आप्पाना मी चाललो नेरलला. नेरलच्या गेटात आलो का नको होतो. याला काय बोलतात काय माहित नाही. वाकलाय मरणाचा, अख्खा रस्ता अडून ठेवला होता. वापस आलो कपाटांच्या दुकानात. एवढूशा पटीत ना किती घुसाचा, काय बोलायचे ना काय राचे याला. ही टिपाई घेतले, या टिपाईमध्ये काय खडं बिडं टाकलं, मला नाही पाटला. भावेदाच्या दुकानात आलोय, मोठी कास लावली. भावेदा बघतोय, मस्त भरतोय कपड. काय बिसलरी याचे तिकडे गेला आप्पा. गावातली पोरं आली होती, याला कुठेतरी बघितल्यासारखा वाटतोय. पोरा घरी चाललेली. हा, जय महाराष्ट्र. या वाडाला आलता, जोरात आले वाटतंय. तो मानगावचा पोरे आहे. खांड्यामध्ये गेलो या पोराची तर साल्याने हातात दिला चिवडा दोघांना. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आहे. काय त्या चिखलात न चालतो. आयाबाडाला आलो यांची तर वेपर विपर काय घेऊन याची गरज आहे? मस्तपैकी घरचा फारसान बिरसान आणायचं त्याने. यो जाईल तिथं पोरींशी बोलतो. आहे काय यो चहा बघ असा पेतोय. असला काय चहा प्याना झाला. माझा कप यो इकडे सांडलाय. नेरलच्या गेटामध्ये पोचलो. हे काय आमच्या राशीलाच पुजलत काय? 1950चा बाबा आहे, अजून दाढी काढतोय जरा जराशी. संध्याकाळ झाली, गुलाबजामुन गेलत, एवढा भात पण घातलाय. यो सांबर पाणी, बिर्याणी तयार.